तुळजाभवानी, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुस्थानचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, आद्य क्रांतीवीर उमाजीराजे नाईक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिराव फुले या सर्व महापुरुषांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज ज्या शुभ प्रसंगासाठी आम्ही सर्व म्हणजे माझे सहकारी मित्र रविदास लेंगरे असतील, गणेशजी गोगे असतील आणि स्टेजवर उपस्थित सर्वच मित्रमंडळी, आमचं Shivdharm Foundation, मी भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव या नात्याने व महाराष्ट्रातल्या उपस्थित असलेल्या आंधळकर साहेब प्रेमी आणि काही कारणास्तव येऊ शकत नसलेल्या आंधळकर साहेब प्रेमी किंवा काही जणांना येऊ न दिलेल्या आंधळकर प्रेमी यांच्या वतीने साहेबाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांनी महाराष्ट्राच्या पोलीस खात्यात आयुष्याचे 34 वर्ष पोलीस सर्व्हिस केली, म्हणजे जनतेची सेवा केली, असे आपले भाऊसाहेब आंधळकर म्हणजे बॉस ऑफ बॉसेस आदरणीय भाऊसाहेब आंधळकर यांना काळजापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज साहेबांविषयी काय बोलायचं, खरं तर बोलण्याजोगं काहीच नाही, कारण विषय असा आहे की भाऊसाहेब आंधळकर ही एक खुली किताब आहे, त्याचं एकही पान असं लपवलेलं नाहीये की जे मी उघडून तुम्हाला सांगितलं पाहिजे. पण कुठंतरी एक गोष्ट मनाला खटकते की आज तुम्हाला ती गोष्ट सांगण्याची गरज आहे का? हो, आहे गरज, 100% गरज आहे. कारण आज आपलं एक पाऊल थोडंसं कुठंतरी चुकतंय. आज आपलं एक पाऊल माणूस ओळखण्याच्या बाबतीत थोडंसं चुकतंय. आज मला या गोष्टीची जाणीव आहे की संबंध बार्शीकराचं आणि महाराष्ट्रातल्या खास करून युवा वर्गाचं माननीय आंधळकर साहेबांवर तमाम प्रेम आहे, पण खास करून बार्शीकरांनी या गोष्टीला आमचे मित्र रणजितजी पवार इथं आगमन झाले, त्यांनी स्टेजवर यावे. रणजित भाऊ या पुढे. आज बार्शीकरांनी ही गोष्ट लक्षात घेण्याची गरज आहे की ज्या वेळेस जगाला महामारीची वेळ आली होती, अशा संकटाच्या वेळेस स्वतःचा बाप आपल्या पोराचा नव्हता, त्यावेळेस बार्शीकरांसाठी आपले साहेब अहोरात्र झटत होते. मी रिपीट रिपीट करतोय कारण आत्ताच्या आता 3 ते 4 जणांनी सांगितलं की साहेब कोरोनाच्या पिरियडमध्ये कसं पळत होतो, हे तुम्हाला रिपीट सांगण्याची गरजच आहे. कारण ज्या वेळेस काही लोक सत्तेत असताना देखील बिळात घुसून बसली होती, त्यावेळेस आपले साहेब गोरगरीब जनतेसाठी, मग तो कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, काळा आहे, गोरा आहे, कुठलाही भेदभाव न करता फक्त मानवतेच्या दृष्टिकोनातून जनतेची सेवा करत होती. आज एक गोष्ट प्रामुख्याने बघितली पाहिजे की ज्या वेळेस माणसाला अन्न भेटत नव्हतं त्यावेळेस माझ्या साहेबांना अन्नछत्रालय खोललं ना, कंटिन्यू 3 वर्ष झालं जनतेची सेवा, 7 वर्ष, सॉरी माय मिस्टेक, 7 वर्ष झाली अन्नछत्रालय चालू आहे आणि याच्या अन्नछत्रालयाच्या माध्यमातून गोरगरीब जनतेची, गरजू लोकांची सेवा केली जाते, बार्शीकरांची सेवा केली जाते. आज Barshi शहराचं ते हरित, Barshi हरित करण्यासाठी साहेबांना उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त बार्शीमध्ये ही झाडं लावली. मी स्वतः त्या वृक्षारोपणाला इथं हजर होतो. झाडे लावा झाडे जगवा हा तर सरकारचा संदेश आहे. असं असताना साहेब केसेस टाकण्यात आल्या का? चांगलं काम आहे ना, आणि चांगलं काम जर झालं तर उद्या आंधळकरची प्रतिमा गोरगरीब जनतेत उजळून येईल. असं जर झालं तर आम जनता आंधळकराकडे आकर्षित होईल. आजवरचा इतिहास आहे की या जनतेला ज्यांनी ज्यांनी न्याय दिलाय, आजवर हिचा इतिहास आहे की या जनतेसाठी जो जो महापुरुष असेल, जो जो सत्पुरुष असेल, जो जो सद्विचारी असेल, जो जो आंधळकर साहेबांसारख्या विचाराने चाललेला माणूस असेल, हे ज्या वेळेस जनतेच्या लक्षात आलंय त्या त्यावेळेस त्यांनी त्या माणसाला सत्तेच्या सिंहासनावर बसवलेला आहे. हा इतिहास आहे. आणि हा देखील इतिहास आहे की सत्तेच्या माज आलेल्या माणसाला जनतेनं, म्हणजे म्हणतो ना, राजाचा रंक आणि रंकाचा राजा देखील केलेला आहे. इतिहास आहे. लय नाही 2019 सगळ्याला माहित आहे आणि 2019 देखील माहित आहे. या गोष्टीला रिपीट करण्याची गरज नाही. मी फक्त या गोष्टीवर ठाम आहे की आज बार्शीकरांना मिसगाईड केलं जात आहे कुठे.
आज बार्शीकरांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेस देव म्हणजे जगावर महामारीचं संकट असताना फक्त विश्वास देवावर राहिला होता, त्यावेळेस बार्शीची जनता फक्त देव आणि आंधळकर साहेब या दोन गोष्टी विश्वास. आज साहेबांनी पारदे कॅम्प सारख्या ठिकाणी जाऊन अन्न वाटप केलेलं आहे. आज ज्या लोकांना कोण नव्हतं त्या लोकांचं साहेब झालेलं आहे. 34 वर्ष पोलीस सर्व्हिसमध्ये असताना, म्हणजे मी तर त्यावेळेस नव्हतो, म्हणजे माझे आणि साहेबाचे संबंध नव्हते, पण आज बरेचसे लोक उदाहरण म्हणून सांगतात की आंधळकर साहेब ज्यावेळेस सर्व्हिसला होते त्यावेळेस शेकडो महिलांचे संसार त्यांनी बसवले. त्यांचा नवरा दारू पिऊन यायचा, साहेबांनी बोलवून त्याला ठोकून नांदायने यायचे, माझी पोरगी आहे, परत तिला ताप दिला तर बघ, याचा दाब धडप देऊन त्यांना नांदायला लावलं. कित्येक जणांचा संसार बसवले. आज या व्यक्तीचं कार्य फक्त बार्शीपुरतं मर्यादित नसून अखंड महाराष्ट्रात फिरणारी व्यक्ती आणि युवा वर्ग प्रेम करणार आहे. असं नसतं तर आज हा दीपक अण्णा काटे, माझी अलिबाग कोर्टात तारीख होती, आईची शपथ घेऊन सांगतो, आज माझी अलिबाग कोर्टात तारीख होती. वकिलाला सांगितलं नेक्स्ट डेट घ्या. वकील म्हणला आज जर तू गेल्या 2 तारखेला तुम्ही हजर नव्हता, आज जर तुम्ही नाही हजर राहिला तर तुम्हाला वॉरंट निघत. निघलं तर निघलं म्हणलं, गेलं उडत, उद्या बघू आपण. आपला दुसरा लॉयर लावून त्याला जामीन घ्यायला सांगतो, वॉरंट कॅन्सल करायला सांगतो. पण आजचा दिवस खूप महत्वाचा आहे, खरंच महत्वाचा आहे, कारण आज माझ्या साहेबाचा वाढदिवस आहे. आज त्या व्यक्तीचा वाढदिवस आहे ज्यांनी मगाशी देखील सांगितलं की कधी कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, कोण कुठल्या पंथाचा आहे, कोण गरीब आहे, कोण श्रीमंत आहे, कोण काळा आहे, कोण गोरा आहे, असं न पाहता प्रत्येकावर समान प्रेम केलं. आणि ज्यावेळेस काल साहेब मला काही लोकांचे फोन आले की अण्णा तुमचं उद्याचं नियोजन काय आहे, तर बऱ्याचशा गोष्टी मी कुणाला काही सांगत नाही. म्हणलं विशेष काय नाही, म्हणलं बार्शीला येणार आहे का, म्हणलं येऊ वाटतंय बरं का, काय करावं काय नाही, जर थोडं चपडपमध्ये आहे. तर त्यांनी सांगितलं नका येऊ. म्हणलं का बरं? नाही नाही मी तुम्हाला नंतर भेटल्यावर सांगतो, नका येऊ. म्हणलं आत्ता सांग ना फोनवर, आपण थोडीच बॉम्बब्लास्टच्या गोष्टी करतोय, फोन टेप होईल आणि उद्या आपल्यावर कारवाई होईल. नाही ना, मी तुम्हाला भेटल्यावर सविस्तर सांगतो. त्याच्यानंतर ना मी खुलासा करण्यासाठी माझ्या बार्शीतल्या, म्हणजे बार्शी तालुक्यात बी साहेब माझे भरपूर मित्र आहेत ना, म्हणजे ते तालमीच्या संपर्कात नसतील, आमचं Shivdharm Foundation आहे त्याच्या संपर्कात नसतील, किंवा माझा अजून वैयक्तिक सर्कल आहे त्या संबंधात नसतील. <clears throat> ए बस तिथं ना, त्या अतिशय लज्जास्पद होत्या की एक एक साहेबापशी येणारा एक एक माणूस कसा दूर करता येईल याचं ॲक्युरेट नियोजन केलं. हरकत नाही. बरीचशी लोक साहेब असे आहेत, मी तुम्हाला ह्या गोष्टीची ग्वाही देतो की Barshi तालुक्यातली जरी बरीचशी लोक गोरगरीब इथं आली नसतील तर आज ते भीतीपोटी आले नाहीये. साहेब तुम्ही त्यांच्या नाराज होऊ नका, अजिबात नाराज होऊ नका, कारण त्यांची मजबुरी आहे साहेब. प्रत्येक माणूस आपल्यासारखा धाडसी नसतो, प्रत्येक माणूस आपल्यासारखा जीवा उदार नसतो. आज छोटासा प्रपंच असतो, त्याच्या जीवावर त्यांचं घर चालतं. आज त्याचीच धमकी त्यांना दिलं. पण एक गोष्ट लक्षात आली की भाऊसाहेब आंधळकरावर प्रेम करणारा जो वर्ग आहे तो मोठ्या प्रमाणात. आज भाऊसाहेब आंधळकरावर जो प्रेम करणारा वर्ग आहे तो अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. आणि साहेबाचं जे जीवन आहे, गुरु ठाकूरांची एक कविता आहे साहेब, जी साहेबाच्या चरित्र्यावर, जे साहेबाचं जीवन आहे ह्याच्यावर हुबेहूब सूट होते. मी तुम्हाला ते म्हणून दाखवतो. असे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे जीवनामध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावावे उत्तर. नको भीती नक्षत्राची, नको भीती नक्षत्राची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. जीवन जगताना नको भीती नक्षत्राची, नको गुलामी नक्षत्राची, भीती आंधळ्या ताऱ्यांची. आयुष्याला भिडताना चैन करावी स्वप्नांची. असे इच्छाशक्ती ज्यांची दांडगी, मार्ग मिळती तयाला सत्तर. असे इच्छाशक्ती ज्यांची दांडगी, मार्ग मिळती तयाला सत्तर. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला देवावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.
संकटांनाही ठणकावून सांगावे, संकटांनाही ठणकावून सांगावे आता या बेहद्दर, संकटांनाही ठणकावून सांगावे आता या बेहद्दर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावावे उत्तर. आता ही गोष्ट माझ्या साहेबांसाठी पुरेपूर लागू होती. करून जावे असे काही जीवनातून या जाताना, करून जावे असे काही जीवनातून या जाताना, गैवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या मृत्यूचाही, स्वर कठोर त्या मृत्यूचाही क्षणभर व्हावा कतर कतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावावे उत्तर. साहेब, ह्यातला एक न एक शब्द तुमच्यावर आधारित आहे. आणि आम्ही साहेबांना बघून आम्ही आमच्या जीवनामध्ये, मी माझ्या जीवनामध्ये भरपूर संघर्ष बघितला, तो सांगण्यासाठी मी इथं आलेलो नाही, मी ही सांगण्यासाठी इथं आलेलो आहे की आम्ही आमच्या जीवनात जो संघर्ष बघितला, माझे भरपूर पोलीस अधिकाऱ्यांशी संबंध आहेत, माझ्या भरपूर पोलीस अधिकारी नजरेखाली गेलेले आहेत. त्यातनं सांगतो, <clears throat> महाराष्ट्रातले दोन उदाहरण असे आहेत जे एव्हरग्रीन आहेत. एक भाऊसाहेब आंधळकर, दोन भानुप्रताप बर्गे साहेब. सल्यूट आहे, सल्यूट. ड्युटीवरनं रिटायरमेंट झाल्यानंतरही सदरक्षणाय खलविग्रहणाय, सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा विनाश या ब्रीदवाक्याला धरून पुढे चालणारे जे कोण आहेत ते माझे भाऊसाहेब आंधळकर आहेत, ते माझे भानुप्रताप बर्गे साहेब आहेत. आज गोर गरिबाच्या अहो मी सोडा, गणेश घुगे सोडा, आमचा लाल सिंग सोडा, आमचा सोनूभाऊ सोडा, आमचा करण सिंग सोडा, अजून असे अनेक उदाहरण आहेत जे गोरगरीब ज्यांना प्रॉब्लेम आल्यानंतर ना पहिला बाप नाही तर हा बाप माणूस आठवतो आणि पहिला कॉल असतो साहेब, साहेबाचा पुढे कॉल असतो. ते आमची लेकरं आहेत, त्याच्या बापापेक्षा माझं त्याच्यावर प्रेम आहे. ते काय रस्ता निघतो ते बघून काढा, खाली फुकट त्याला त्रास देऊ नका. जर तो गुन्हेगार असेल तर त्याला शासन झाला पाहिजे आणि जर तो गुन्हेगार नसेल तर त्याच्या पाठीशी मी स्वतः उभा आहे. त्यानंतर ना स्थानिक लेवलच्या राजकारणाला बळी पडणारा तो युवक त्या चक्रव्यूहातनं बाहेर येतो. असं हे व्यक्तिमत्व आहे. आज बार्शीकराला ही सगळी गोष्ट सांगण्याची वेळ येते, या गोष्टीचं मला खरंच वाईट वाटतंय. या गोष्टीचं मला वाईट वाटतंय की मगाशी माझे मित्र गणेश घुगेंनी ही गोष्ट सांगितली तुम्हाला, पण तुम्ही ती कितपत लक्षात घेतली मला समजलं नाही, कारण ज्या वेळेस ही गोष्ट तो सांगत होता त्यावेळेस तुमचं त्या गोष्टीकडे लक्ष नव्हतं. पण ही गोष्ट ध्यान देऊन लक्षात घ्या, आचार्य चाणक्यनं चाणक्य नीतीमध्ये सांगितलेलं आहे, जर सत्तेवर राजा योग्य नसल तर ती जनता कधीच सुखी होऊ शकत नाही. आणि मी ही गॅरंटीने सांगतो की सत्तेवर राजा योग्य नाही, कारण कोरोनाच्या काळामधलं उदाहरण आहे, अजून काय सांगायची गरज नाही. ज्यावेळेस जनतेला खऱ्या मायाची आणि मायेनं जवळ घेण्याची गरज होती, आज भले पुरुष सांगून, मोठे पुरुष सांगून गेलेत की माणसाला दव्यापेक्षा दुवा गरजेची असते, आणि त्यावेळेस दुवा गरजेची होती. त्यावेळेस माझ्या साहेबांना
एक मराठा लाख मराठा देशव्यापी.
प्रामुख्याने लक्षात घेतली पाहिजे की जसं कोरोनाच्या काळात असेल किंवा कोरोनाचा काळ संपल्यानंतर नाही, साहेब जसं गोरगरीब जनतेच्या आणि तुमच्या सर्वांच्या पाठीशी उभा आहेत, तसंच तुम्ही देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणं गरजेचं आहे. आज तुम्ही जर साहेबाला साथ दिली तर साहेब तुम्हाला साथ देतील, आणि तुम्ही नाही दिली तरी देखील साहेब तुम्हाला साथ देतील, कारण ते छत्रपतींचे मावळे आहेत, कारण ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाला धरून चालणारे आहेत, कारण ते बाळासाहेबाचे कट्टर आणि कडवट शिवसैनिक आहेत. आणि बाळासाहेबांचं सांगणं होतं प्रत्येक शिवसैनिकाला की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या दृष्टिकोनातून पुढे चालायचं. आणि समाजकारणाची पहिली व्याख्या ही आहे की नेकी कर और दरिया में डाल, म्हणजे आपण कुठलंही चांगलं काम करत असेल तर त्यातनं आपल्याला काय रिफंड भेटणार आहे याची अपेक्षा नाही करायची. राजकारणाचं कसं असतंय की मी काय करतोय याचं 10% कसं माघारी येईल तरच पुढचं कार्य असतं. म्हणून सांगितलं ना की बार्शीकरांना साहेबाच्या पाठीशी उभं राहणं खूप गरजेचं आहे. <clears throat> आज नियतीनं हा नेता तुम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, आज हा नेता तुम्हाला नियतीनं उपलब्ध करून दिलेला आहे. आज जर ही संधी तुमच्या हातून गेली तर कायम तुम्हाला इंग्रजांसारखं पारतंत्र्यात राहण्याची गरज आहे. मग तुम्हाला माहित आहे तिथं काय काय चालतं, 2 नंबर, वेश्या व्यवसाय, बाकीच्या गोष्टी मी काय सांगायची गरज नाहीये, कारण तुम्हाला सगळं ज्ञात आहे.
असं असताना आजच्या दिवशी मी परत एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की माझ्या साहेबांना साथ द्या. आणि साहेब, तुम्हाला आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला शतायु आयुष्य लाभो. आई जगदंबा तुम्हाला यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शौर्यवंत, धनवंत बनवो, अशी मी तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि मी थांबतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भीम, जय भीम. आवाज आला पाहिजे, आवाज. जय भीम, जय भीम. रामकृष्ण.